आमचं काय चुकलं आता लढायचं जनतेच्या कोर्टात"लोकसभेच्या रणधुमाळीत ही पोस्ट व्हायरल होतीये sangli जिल्ह्यामध्ये आणि या पोस्टरवर फोटो आहे vasantdada patil यांच्या नातवाचा म्हणजेच विशाल पाटलांचा. ही पोस्ट व्हायरल होतीये कारण उघड आहे सांगलीमधून वसंतदादा पाटील यांच्या घराण्याला संपवण्याचा डाव पुन्हा एकदा खेळला गेलाय आणि विशाल पाटलांचं तिकीट पुन्हा एकदा कापण्यात आलं. सांगलीची जागा शिवसेनेच्या पदरात फुकट घालण्यात आली आणि त्याचे तीव्र पडसाद sangli जिल्ह्यात उमटतायत. vishwajeet kadam यांनी ठाकरेंना आणि महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांना विनंती केली की सांगलीची जागा काँग्रेसला सोडा, पण या सगळ्या घडामोडींमध्ये sangli जिल्ह्यातले मातब्बर नेते असलेले jayant patil यांची कोणतीही प्रतिक्रिया उमटताना दिसत नाहीये. सांगलीतून काँग्रेसच्या विशाल पाटलांना तिकीट न देण्यामागं सांगलीतला ऐतिहासिक वाद कारणीभूत आहे का? यासाठी विशाल पाटील यांचे आजोबा vasantdada patil आणि jayant patil यांचे वडील rajarambapu patil यांच्यातला दादाबापू वाद नेमका काय होता आणि याच वादामुळे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस sangli जिल्ह्यामध्ये कुरघोडीचे राजकारण का करते, हे सगळं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. नुकताच मविआची जी संयुक्त पत्रकार परिषद झाली त्यामध्ये सांगलीची जागा ही ठाकरे गटच लढणार असल्यावर शिक्कामोर्तब झालं. chandrahar patil हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सांगलीमधून लोकसभा निवडणूक लढवतील, पण अजूनही vishwajeet kadam यांनी हार मानलेली नाहीये. त्यांनी त्यानंतर अजून एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये ठाकरे यांच्याकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळकळीची विनंती केली आहे की सांगलीची जागा ही काँग्रेससाठी सोडा, पण सांगलीमध्ये विशाल पाटलांना उमेदवारी का मिळत नाहीये? sangli जिल्ह्यात काँग्रेसची एवढी ताकद असताना देखील ही जागा शिवसेनेकडे का गेली? अशा प्रश्नांची जेव्हा चर्चा होऊ लागली तेव्हा सांगलीमधला राजकीय इतिहास आणि दादाबापू घराण्याचा वाद काय आहे हे यासाठी आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. महाराष्ट्रातले सगळ्यात सुसंस्कृत नेते म्हणून यशवंतराव चव्हाण यांची ओळख आहे. अशा यशवंतराव चव्हाण यांचं बोट धरून महाराष्ट्रात एक पिढी राजकारणात आली. वसंतदादा पाटलांपासून ते शरद पवारांपर्यंत हे सगळेच नेते आजही यशवंतराव चव्हाण यांना स्वतःचे राजकीय गुरु मानतात. साताऱ्याचे असलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात पक्षविस्तार केला. याच काळात sangli जिल्ह्यामध्ये एकाच वेळेला दोन नेते उभे राहत होते. एक होते rajarambapu patil आणि दुसरे होते vasantdada patil. आता सुरुवातीला आपण rajarambapu patil यांच्याबद्दल बोलूयात. राजाराम बापू हे एकोणीसशे साठच्या दशकात सांगलीतल्या लोकल बोर्डवर होते. त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर काँग्रेस पक्षात राजाराम बापू यांनी त्यांचा राजकीय प्रवास सुरू ठेवला. एकोणीसशे सहासष्टला राजाराम बापू हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले, नंतर आमदारही झाले. एकोणीसशे पासष्टला rajarambapu patil हे राज्यात मंत्री झाले. राजाराम बापूंची ताकद वाढत होती, राजकीय कारकीर्द चढती होती.
एकोणीसशे एकोणसत्तर ला वसंतदादा पाटलांनी काँग्रेसच्या या अंतर्गत राजकारणात आघाडी घेतली. वसंतदादा पाटील आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले होते. मधल्या काळात काँग्रेसच्या पक्षांतर्गत राजकारणानं वळण घेतलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली. त्याच काळात वसंतदादा पाटलांनी राजकारणात जोरात मुसंडी मारली. दोन दोन मंत्रिपद वसंतदादा पाटलांकडे चालून आली आणि नेमका याच वेळी rajarambapu patil यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. हा बापूंसाठी मोठा धक्का होता. त्यानंतरची पुढची सगळ्यात मोठी ठिणगी पडली ती खुजगाव धरणाच्या निमित्तानं. कोयनेच्या जंगलात उगम पावणाऱ्या वारणा नदीवरती खुजगाव येथे धरण बांधावं का चांदोली येथील धरण बांधावं या मुद्द्यावरून vasantdada patil आणि rajarambapu patil यांच्यामध्ये एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात मोठा संघर्ष झाला. rajarambapu patil यांना खुजगाव येथे हे धरण हवं होतं, तर वसंत पाटील यांना चांदोली येथे हे धरण बांधावं असा आग्रह होता. हा वाद शेवटी यशवंतराव चव्हाण यांच्या दरबारात गेला. खुजगाव येथे धरण बांधलं तर बरीच गावं आणि बराच मोठा जमिनीचा जो भाग आहे तो पाण्याखाली जात होता. यशवंतराव चव्हाणांनी त्यामुळे खुजगाव प्रकल्प रद्द केला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली चांदोली धरणाला मंजुरी देण्यात आली आणि एकोणीसशे ब्याण्णव ला हे धरण अखेर पूर्ण झालं. या दोन्ही धरण निर्मितीच्या काळात पाटबंधारे खात्याचे मंत्री होते vasantdada patil. आता यशवंतराव चव्हाण यांनी यावेळेस rajarambapu patil आणि vasantdada patil यांच्यातील वाद मिटल्याचं जाहीर केलं असलं तरी प्रत्यक्षात मात्र सुरुवात झाली होती ती नव्या राजकीय संघर्षाची. आपल्या काळात देशात लागलेली आणीबाणी, इंदिरा गांधींचं सरकार जाणं, जनता पक्षाचा उदय आणि vasantdada patil यांचं कुळघोडीचं राजकारण यामुळं राजाराम बापू पाटलांनी वसंतदादा पाटलांना कंटाळून जनता पक्षात प्रवेश केला आणि ते प्रदेशाध्यक्ष झाले. राजाराम बापू जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतानाच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ची विधानसभा निवडणूक लागली. sangli जिल्ह्यातल्या वाळवा विधानसभा मतदारसंघातून rajarambapu patil हे आमदारकीसाठी उभे राहिले, पण तेव्हा vasantdada patil हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि rajarambapu patil यांचा पराभव करण्याचा चंग vasantdada patil आणि त्यांच्या गटानं बांधला होता. वसंतदादा पाटलांनी पूर्ण ताकद लावली आणि वाळवा मतदारसंघातून राजाराम बापू हे पंधरा हजार मतांनी पराभूत झाले. राजाराम बापू पाटलांसारखा राज्य पातळीवरच्या नेत्याला हा पराभव जिव्हारी लागणार होता. पुढे वसंतदादा पाटलांचं सरकार देखील शरद पवारांनी पोलोचा प्रयोग करून उलथावून लावलं आणि राजाराम बापूंना पुन्हा राजकारणात कमबॅक करण्याची संधी मिळाली. विधानसभेत पराभूत झालेले राजाराम बापू हे राज्यात मंत्री झाले.
जनता पक्षाचे अध्यक्ष असतानाच एकोणीसशे चौऱ्याऐंशीला rajarambapu patil यांचं अकस्मात निधन झालं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला एक पर्व संपला. आता सुरू झालं होतं जयंत पाटलांचं पर्व. एकोणीसशे ऐंशीला jayant patil राजकारणात आले आणि काँग्रेसमधून वाटचाल करत एकोणीसशे नव्याण्णवला ते शरद पवार राष्ट्रवादीत गेले. दोन हजार चारला jayant patil अर्थमंत्री देखील झाले. rajarambapu patil यांच्या घराण्याचा वारसा jayant patil यांनी पुढे चालू ठेवला. दुसरीकडे vasantdada patil घराण्याची धुरा ही वसंतदादांनंतर पुत्र प्रकाश बापू पाटील आणि भाऊ विष्णू अण्णा पाटील यांच्याकडे गेली. एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापना करताना महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज घराण्यांना सोबत घेतलं आणि या शिलेदारांमध्ये vasantdada patil यांचे पुतणे विष्णू अण्णा पाटील यांनाही राष्ट्रवादीत घेतलं आणि मंत्रिपदाचा शब्दही दिला. पण निवडणुका झाल्यानंतर विष्णू अण्णा पाटील यांना मंत्रिपद मात्र मिळालं नाही, शब्द फिरवण्यात आला. या घटनेनंतर विष्णू अण्णा पाटील राजकारणातून संपले. मधल्या काळात jayant patil हे राज्यातील मातब्बर नेते झाले होते, तरीही ते जुने वैर विसरले नव्हते. दोन हजार अठराची sangli महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या आणि जयंत पाटलांनी वसंतदादा घराण्यावर शेवटचा घाव केला. sangli महानगरपालिका vasantdada patil गटाकडून जयंत पाटलांनी हिसकावून घेतली. पुढच्या काळात विशाल पाटलांच्या काळामध्ये vasantdada patil कारखानाही jayant patil गटानं काढून घेतला आणि vasantdada patil घराण्याची पीछेहाट सुरू झाली. दोन हजार चौदाला प्रतीक पाटील हे लोकसभा निवडणुकामध्ये पराभूत झाले आणि त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला. vasantdada patil घराण्याचे एकमेव वारस म्हणजेच विशाल पाटील हे आत्ताच्या घडीला राजकारणात आहेत. मात्र दोन हजार एकोणीसलाही विशाल पाटील यांना काँग्रेसमधून तिकीट मिळालं नव्हतं. ही जी जागा होती ती शरद पवारांनी काँग्रेसला स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी सोडावी असा आग्रह केला होता आणि ऐन वेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला उमेदवार न मिळाल्यामुळे पुन्हा एकदा विशाल पाटलांनाच ही निवडणूक काँग्रेसच्या नव्हे तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर लढवावी लागली. अर्थातच त्यात त्यांचा पराभव झाला आणि त्यांनाही सांगलीमधून सातत्यानं डावललं जातं. आता दोन हजार चोवीस मध्ये त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाहीये. vasantdada patil घराणं राजकारणात डोकं वर काढणार नाही याची पुरेपूर काळजी jayant patil यांच्या गटाकडून सांगलीच्या राजकारणात घेतली जाते. त्यामुळेच विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम jayant patil गटांनी केला असं बोललं जातं. आत्ताचे शिवसेनेचे उमेदवार chandrahar patil यांनीही शिवसेनेत जाण्याचा आणि तिकीट मिळवण्याचा सल्ला जयंत पाटलांनी दिल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवणार का आणि jayant patil यांच्या विरोधात पुन्हा एकदा वसंत पाटील गट सांगलीमध्ये प्रस्थापित होणार का, आता हे निवडणुका लागल्यानंतरच समजेल. दरम्यान या सगळ्या इतिहासाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, अजून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच करा.